नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत आहेत लिटल एंजल डे केअरच्या संस्थाचालिका आरतीताई. तर आरतीताई, तुमचं ठाणे जिल्हा स्वप्नसाळी समाजतर्फे स्वागत आहे. मातांकिनी दशांकिनींना वंदन करून आपण सुरुवात करूया. लहान मुलांचं संगोपन, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा निरंतर ठेवण्याचं जे कार्य आहे ते आपल्या आरतीताई गेली 20 वर्षापासून करत आहे. तर त्यांचा हा प्रवास 20 वर्षाचा, त्याचा अनुभव आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर मला सांगा, तुम्हाला ही लिटल एंजल डे केअरची संकल्पना कशी काय सुचली?
खरं तर म्हणजे अशा आर्थिकदृष्ट्या विचार केला ह्याच्यावरती. असं काही म्हणजे नव्हतं की मोठा बिझनेस करायचा आहे वगैरे, पण त्यावेळेला खरोखर खूप चणचण होती. दोन दोन मुलं होती, नोकरी होती पण नाहीच करू शकत होती पुढे, मग सोडली. मग नंतर विचार केला, मग आता काय करायचं, मग काहीतरी बिझनेस करायचा, मग त्याला भांडवल पाहिजे.
बरोबर.
हा असा बिझनेस आहे ना, तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही बिन भांडवलाने सुरू करू शकता. फक्त तुम्हाला याच्यामध्ये तुमचा वेळ द्यायचा आहे इमानदारीने, किंवा तुमचं हे काम होतं. जरा भीत भीतच पाऊल टाकला, खूप खाचेकोचे आले, पण त्यानंतर 2-3 वर्षामध्ये टेक्निक कळायला लागलं, मग सगळं सुरळीत झालं.
आता तुम्ही 20 वर्षापासून याच्यामध्ये आहात, फील्डमध्ये आहात. ऑब्व्हियसली तुमची मुलं त्यावेळी लहान असतील.
हां, म्हणजे मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा हा माझा मुलगा 2च वर्षाचा होता, त्यामुळे मी जॉबला जाऊ शकत नव्हती.
किती वर्षाची होती मुलं? बापरे.
मग जॉब सोडला, पार्ट टाईम करत होती, पण तरी पण म्हणजे तीच तारेवरची कसरत. मग नंतर शेजारी एक मैत्रीण होती आणि खरं तिच्यामुळेच मी हे केलं, मग तिचं नाव मी नक्की घेणार, दीपा शिंदे म्हणून.
ओके.
आणि ती ट्युशन्स वगैरे घेते, हायर क्लासेसचे वगैरे, दोघे हजबंड अँड वाईफ. तर ती मला बोलली, काय अशी पायपीट करते, काहीतरी स्वतःचं चालू कर. म्हटलं काय करू? तर मग मला म्हणाली की कर. मग टिफिनची कामं सुरू केली. मग टिफिनचं करता करता हे पण केलं. मग हळूहळू वाढायला लागलं, मग ते जरा कमी केलं, कारण मुलांना सांभाळून ते करता जरा कठीण होतं. माझी मुलं मला घडवायची होती म्हणून मी लोकांची मुलं सांभाळायला सुरुवात केली.
आज तसं पाहायला गेलं तर चाइल्ड डे केअर हे काळाची गरज झालेली आहे. तर पॅरेंट्स मुलांना तुमच्या जबाबदारीवर सोडून जातात. म्हणजे मुलं म्हणजे हा त्यांचा आईवडिलांचा दागिनाच असतो. तर त्यांच्या सिक्युरिटीसाठी तुम्ही म्हणजे तुमच्या डे केअरला काय अशी अरेंजमेंट केलेली आहे का?
सगळ्यात पहिले म्हणजे मी सुरुवातीला जेव्हा फॉर्म भरून घेते मुलांचा, त्यावेळेला मी पॅरेंट्स लोकांना सांगते की तुमच्या मुलांना तुमच्या व्यतिरिक्त म्हणजे पप्पा आणि मम्मीच्या तिसरा कोण येणार आहे घ्यायला न्यायला, त्या माणसाची समोर येऊन मला ओळख झाली पाहिजे.
हं. बरोबर.
आणि अगदी लहान मुलं असेल तर मग 5 वर्षापर्यंत तर त्याची गरजच पडते, तुम्ही त्या व्यक्तीला आणा, रीतसर ओळख करून द्या.
हं, हं.
नाही तर तुम्ही असं म्हणा की फोनवर हा अमुक आलाय तुम्ही मुलाला द्या, मी देणार नाही.
बरोबर.
तुम्हाला किती उशीर होऊ दे, मूल माझ्याजवळ राहील.
हं.
माझ्या कामाच्या वेळेमध्ये कोणी माझ्या फॅमिलीचे 4 लोकांच्या शिवाय दुसरं कोणी आतमध्ये येऊ शकत नाही. आणि पॅरेंट्स लोक आले तर.
आणि आता ही मुलं म्हणजे किती वर्षापासूनची मुलं आहेत तुमच्या इथे अशी?
मी आता म्हणजे 4-5 महिन्यापासूनच्या मुलांची इन्क्वायरी येते, तर 6 महिन्यापासून मुलं मी घेतलेली आहेत, सांभाळलेली आहेत.
हं.
तीच मुलं ती आता कोणी 12 वर्षाचं आहे, कोणी 13 वर्षाचं आहे असं.
अच्छा. मोठी झाली. एकूण किती मुलं आहेत आता तुमच्या सध्याच्या घडीला?
आता एकूण 16 मुलं आहेत.
अच्छा. मग आता ह्या छोट्या मुलांचं सगळं तुम्ही बघता की तुम्ही आया वगैरे काय ठेवलेली आहे?
स्वयंपाकाचं सगळं मीच बघते, कारण ते सगळं म्हणजे हायजेनिक असायला पाहिजे, त्याला स्वच्छता वगैरे पाहिजे, कोण कसं करतो कोण कसं माहिती नाही.
हं. हो, बरोबर.
मग स्वयंपाक मीच करते. आणि बाकी असं म्हणजे मुलांचं डायपर वगैरे चेंज करायला बाई आहे.
हं.
शाळेत मुलांना बाहेर नेऊन जाऊन तिलाच एकटीला सगळं दडपण आणण्यापेक्षा मग बाहेरचं कोणाचं आणायचं वगैरे मुलांना पिकअप ड्रॉप असतो त्याच्यासाठी एक आहे.
हं.
मग त्या बाहेरच्या बाहेर, त्या घरात येत नाही असं.
त्याच्यासाठी. आता आपण एखादं घर भाड्यानं दिलं किंवा आपण सुद्धा घरामध्ये कामाला बाई ठेवतो, तर त्यांची आपण सिक्युरिटी म्हणून पोलीस स्टेशनला नोंद करा, हे मॅन्डेटरी आहे, म्हणजे हे करणं गरजेचं आहे.
हं, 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 हं.
तर तुम्ही तसं काही त्या आयाबाईंचं असं पोलीस स्टेशनला माहिती देऊन ठेवली आहे का?
नाही, ॲक्च्युली कसं माहिती, मी पहिली गोष्ट म्हणजे मी आमच्या एरियाच्या बाहेरच्या बायका घेतलंच नाही आहेत.
हं.
ज्या आहेत त्या माझ्या एरियातल्याच आहेत आणि एक आहे त्या तर माझ्या बिल्डिंगमध्ये माझ्या फ्लोअरवरच राहतात. फक्त डॉक्युमेंट्स त्यांची घेऊन ठेवलेत, आधार कार्ड, पॅन कार्ड, म्हणजे त्यांचं एक व्यवस्थित माहितीपत्र एक घेऊन ठेवलेलं आहे, ज्याचा फोन नंबर आहे, ॲड्रेस आहे, तरी आमच्या बिल्डिंगचे असले तरी फ्लॅट नंबर वगैरे सगळं पाहिजे आणि त्यांच्या मिस्टरांची पण त्याच्याबरोबर माहिती आम्ही कलेक्ट करतो.
तरी आता तुम्ही हे जवळजवळ गेली 20 वर्षापासून चालू केलंय. मला सांगा, ह्यासाठी काही क्वालिफिकेशनची गरज आहे का किंवा एखादा कोर्स करायची गरज आहे का?
माझ्या मते तरी नाही. माझ्यासाठी मला असं वाटतं ह्यासाठी तुम्ही फक्त आई असणं फार गरजेचं आहे आणि तुम्हाला मुलांना तुमच्या मुलांसारखंच त्यांनाही तुम्ही मातृत्व देऊ शकता, एवढी तुमच्यात कॅपॅसिटी असायला पाहिजे.
बरोबर.
कारण मी कधी त्या मुलांमध्ये दुजाभाव केला नाही. इनफॅक्ट एकदा असाच एक किस्सा झाला, एक मुलगी आहे, तिला तिच्या आईने घरी विचारलं, बेबी सिटिंगमध्ये सगळ्यात जास्त ओरडा कोणाला मिळतो, तर ती पटकन बोलली दादाला.
म्हणजे मी माझ्या मुलावरती जास्त हे करायची, पण त्या मुलांना कधी नाही.
जास्त.
आणि मी कधी असं मुलांना मारणं-बिरणं आम्ही ह्या फेवरमध्येच नाही आहोत.
हे तुम्ही घरी बसून हा बिझनेस चालू केलेला आहे, तर यासाठी कुठे रजिस्टर करायला लागतं का?
हं.
कुठल्या परमिशन्स काढायला लागतात का? कुठले लायसन्स काढायला लागतात का?
सुरुवातीला मी असं स्टार्ट केलं होतं. मग नंतर मग आजूबाजूला जे कमर्शियल डे केअर असतात ना मोठे असे, त्या लोकांना जरा असं अवघड झालं, की म्हणजे ही घरातल्या घरामध्ये एवढं घेते आणि मी सांगते ना, मला पैशाची गरज होती म्हणून मी करत होते.
कॉम्पिटिशनला.
आणि त्यांच्यापेक्षाही म्हणजे माझी मेहनत, मी सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत मुलं सांभाळायची. कारण माझ्याकडे डॉक्टर्स होत्या. त्यांचं काय टाईम लिमिट नसतं. कॉल सेंटरला काम करणाऱ्या होत्या BPOमध्ये, त्यांचंही टाईम लिमिट नसतं. तर त्यामुळे मी सरळ द्यायची आणि मला गरज होती ना. म्हणजे मी करेल, 24 तास काम करेल मी. येऊ देत मुलं, मला काही प्रॉब्लेम नाही. त्या लोकांनी मग जरा माझी कंप्लेंट केली. मग त्या डिपार्टमेंटची लोकं आली होती. पण माझे वडील मनसेचे व्हाईस प्रेसिडेंट असल्यामुळे मी त्यांनाच पुढे केलं.
अच्छा.
<laughs> मग त्यांनी समजून सांगितलं.
म्हणजे एक महिला पुढे जात असेल तर कुठेतरी त्रास द्यायचा प्रयत्न होतोच.
हां. हो. त्यांनी सांगितलं असं नाही चालणार, बंद करा, रजिस्ट्रेशन नाही आहे तुमचं, हे ते. आणि मला काहीच कळलं नाही. मी खूप घाबरली. म्हणजे बापरे, आता एवढी मुलं, तेव्हा माझ्याकडे 9-10 मुलं होती. म्हणजे बापरे, ते हे बंद झालं तर म्हणजे माझ्या हातचं काम जाणार. मग नंतर पप्पांना मी बोलवून घेतलं. मग ते बोलले त्या सरांशी. मग त्यांची ओळख वगैरे पण जुनी खूप निघाली. मग त्याच्यावरनं बोलले की एक बाई घरात बसून करते काम, तर करू देत ना, तिला काय प्रॉब्लेम आहे लोकांना, तुम्ही तुमचं करा, ती तिचं करते. मग तेव्हा मला त्यांनी सांगितलं की तुम्ही फॉर्म वगैरे, त्यांनी मला आयडिया दिली, फॉर्म वगैरे भरून घ्या, जेणेकरून कधी कधी काय होतं, कोणी मूल चोरी करून आणतं, मग देतं तुमच्याकडे, आणि समजा त्यांना पोलिसांनी पकडलं, ते गेले पळून की मग तुमच्या गळ्यात पडणार ते.
बरोबर. तुमच्याकडे येणार.
मग तेव्हा ते फॉर्म सिस्टम मी सुरू केली. आणि मग ते बोलले तुम्ही ते बिझनेसचं ते आधार कार्ड, उद्यम आधार असतं ते करून घ्या, एक रजिस्ट्रेशन तुमच्याकडे राहील.
उद्योग आधार.
मग तेव्हा ते तसं करून घेतलं.
मला वाटतं उद्योग आधार तर लागेलच आणि लोकल अथॉरिटीजना रजिस्टर करायला पाहिजे, कारण तुम्ही छोटी मुलं तुमच्या दिवसभर सांभाळताय तर ती थोडी रिस्कच असते.
हां. हं. हं. हं.
लोकल अथॉरिटी म्हणजे आता आपण मोठ्या शहरात महापालिका असते, कुठे नगर परिषद असते, नगरपालिका असते, ग्रामपंचायत असते, तर अशा ठिकाणी ते रजिस्टर असायला हवं.
हं. हं. हं.
तर म्हणजे आपल्या आता इतर महिलांना जर असं काढायचं असेल घर बसल्या तुमच्याकडून प्रोत्साहन घेऊन, तर त्यांना काय सांगू शकाल की कशी तयारी पाहिजे?
हं.
म्हणजे हा चालू करण्यासाठी खर्च किती येतो किंवा तुम्ही किती खर्चात चालू केलं?
खर्च म्हणाल तर इथे काहीच तुम्हाला लागत नाही. एक तुमचं स्वतःचं घर पाहिजे, कारण पालक येतात ना तर तुम्हाला पहिला प्रश्न विचारतात, तुमचं घर स्वतःचं आहे का? ते भले भाड्याच्या घरात राहतात पण ते तुम्हाला विचारतात, कारण का त्यांचंही बरोबर आहे, कारण त्यांनाही सिक्युरिटी हवी असते.
बरोबर. हो.
तुमचं घर आहे म्हणजे तुम्ही इथे काही गडबड करणार नाही,
नाही. बरोबर.
कारण तुम्ही तुमची एवढी लाखाची प्रॉपर्टी तिथे धोक्यात आणणार नाही.
नाही.
आणि तुमचं स्वतःचं घर, तुमची फॅमिली पण आहे तिथे, म्हणजे तुम्ही स्वतः धोक्यात पाय घालायलाच जाणार नाही.
बरोबर.
तर ते एक पाहिजे तुमच्याकडे. आणि दुसरी गोष्ट, वेळ मी म्हटलं ना, तुम्ही सांगा त्यांना मी तुम्हाला माझा वेळ देते, तुम्ही मला त्या वेळेचे पैसे द्या. आणि तुम्हाला घरामध्ये बसण्याची 24 तास बसण्याची सवय असली पाहिजे.
सवय पाहिजे.
जर तुम्हाला बाहेर भटकायची सवय असेल तर तुम्ही हे काम नाही करू शकत.
करू शकत. बरोबर. तुमचा दिवस कितीला चालू होतो?
<laughs> पूर्वी तरी जरा लवकर व्हायचं जेव्हा हा शाळेत जायचा, पण आता जरा म्हणजे मी सकाळी 6:45 7 पर्यंत सुरू होतो आमचा.
<laughs> सुरू होतो.
मग नंतर संध्याकाळचं काही सांगता येत नाही, पालक येतात तोपर्यंत, कधी उशीर होतो ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे, इतक्या लांब लांब जातात.
तेच आता आपण मुंबईसारख्या शहरात राहतो, पावसाळ्यामध्ये तर बघतो ट्रेनच्या कशी हालत होते.
हं, हं,
मग तुमचं टाइम टू टाइम असतं की ओव्हर टाइम पण तुम्ही सर्व्हिस देता? म्हणजे कधी महिलांना तर ट्रेन पावसाळ्यामध्ये लेट होतात वगैरे, तर कसं करता तुम्ही मॅनेज?
हं, हं. नाही, देतो ना वेळ, कारण मी घरातच असते, मी माझी कामं पण करत असते. मला काय असं मी मी दुसरीकडे कुठे जाऊन तर करत नाही, मी घरातच आहे.
जात नाही, बरोबर.
राहू दे, मुलं माझ्याकडे आहेत, मी माझी कामं पण करते आणि मुलांनाही सांभाळते. होतो पुढे असा अर्धा एक तास उशीर होतो, काही नाही, ते जास्त आम्ही हे करत नाही, नोटीस करत नाही. कारण
मुलं लहान असतात, कधी म्हणजे जेव्हा त्या पॅरेंट्स आणून सोडतात त्यावेळी तब्येत चांगली असते, कधी मुलांना मध्येच इथं आल्यानंतर ताप येणं, सर्दी जास्त होणं, अशा वेळेला तुम्ही काय करता?
हं, हं, हं.
तुमचे असे काही डॉक्टर्स वगैरे तुम्ही हे करून ठेवलेलं आहेत का?
नाही, ते डॉक्टर्स वगैरे ते सगळं पॅरेंट्सच बघतात. ते औषधं सगळी आणून देतात. त्याचा टाईम टेबल असतो. ते सांगतात कसं द्यायचं काय ते, त्या टायमाने आम्ही लोकं देतो. मला थोडंसं घरगुती औषधं पण जमतात, चाटण वगैरे असं.
आयुर्वेदिक.
मी हां, ते पण मी मी मुलांवरती मी सांगते त्यांना, की मी असं, आणि ते लोकं असं म्हणतात, की तुम्हाला जे करायचं करा, आमचं काही म्हणणं नाही आहे.
हां.
पण मी कधी माझ्याकडनं कुठलेही ॲलोपॅथिक औषध देण्याच्या भानगडीत पडत नाही. तुम्ही जे आणून द्याल तेच मी फॉलो करणार. फक्त आयुर्वेदिक काय आहे ते फक्त मी देते मुलांना. खूप सर्दी वगैरे झाली, साधं असं आपलं जायफळ वगैरे उगाळून लावणं, ओव्याचा शेक करणं ते.
आता मुंबई शहर कॉस्मॉपॉलिटन शहर आहे, इकडे सगळ्या भाषा बोलणारे लोक आहेत.
हं.
मग मुलांशी तुम्हाला बोलताना किंवा दिवसभर तुम्ही मुलांबरोबर असता, तुम्हाला तर सर्वांना समजते, पण काही साऊथ इंडियन असतात, त्यांच्या घरात काही साऊथ इंडियन बोलत असतील, तसं तुम्हाला कधी अडचण आली आहे का भाषेची?
हं. हं. नाही, कधीच नाही. आता तुम्ही ते बाळ बघितलं, ते गुजराती आहे.
हां. हं.
पण तो मराठी बघितलं ना, मी त्याच्याशी मराठीतच बोलते.
मराठी.
तो छान मराठी, तो सगळं समजतो तो मराठी, मी काय बोलते काय नाही ते. त्याला सगळं कळतं. त्याला 6 महिन्याची असल्यापासून मी त्याच्याशी मराठीमध्ये बोलते. पण त्याची आई आली संध्याकाळी की तो गुजरातीमध्ये सुरू करतो.
हं, हं, हं.
पण तो माझ्याशी तो मराठीमध्ये दे ना, कर ना, मम्मा दे ना, कर ना. आणि आई आली का त्याची आप ने आप ने करत असतो तो. मग त्यालाही कळतं आपल्याला कोणाशी कुठली भाषा बोलायची.
कोणाशी कुठली भाषा बोला.
आणि त्यांच्या पॅरेंट्स लोकांना ना खूप हे वाटतं, कौतुक, म्हणतात बरं आहे की आमच्या मुलांना मग 3-3 भाषा येतील.
मराठी येतं.
आमची भाषा येईल, हिंदी येईल आणि मराठी पण येईल आणि स्कूलमध्ये गेलं की इंग्लिश पण, म्हणजे 4-4 भाषा आमचं बाळ बोलेल म्हणून.
हो. हिंदी तर येतेच. मराठी. चार चार भाषा येतात. चिल्ड्रन्स डे केअरला मुलांना आईपासून थोडंसं दूर ठेवायचं हे आईवडील शिकवत असतात.
हं.
मग त्या तुम्ही खेळाबरोबर त्यांना असं काही श्लोक किंवा योगा असं काही शिकवता का?
मुलांचा शाळेचा वेळ, ट्युशन आणि अभ्यासाचं ओझं त्याच्यामध्येच त्या मुलांची भरपूर कसरत होऊन जाते.
हं. अच्छा.
फक्त काय ना, त्या मुलांना व्यवस्थित पौष्टिक जेवण, कारण संध्याकाळी ती आई आल्यावरती काय करणार?
कंटाळलेले असतात.
वरण भात लावणार, नाही तर खिचडी करणार, पुलाव करणार, देणार किंवा सकाळी जे केलं असेल तेच गरम करून. मग दिवसभरामध्ये मला इथे काय काय त्यांना चांगलं देता येईल, मग सगळ्या भाज्या. तर ती मुलगी पण तुम्ही आता बघितली, ती घरी मेथी शेपू काही खात नाही, ती गुजराती आहे, पण इथे सगळं खाते.
हं. सगळं.
तिची आई बोलते आप दे दो, वो आपके हाथ से सब खाएगी, मेरे हाथ से नहीं खाएगी. मग इथे सगळं तिला अगदी थालीपीठं, घावणे, डोसा, इडली, सगळं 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 फिलिंग फूड. आम्ही बाहेरचं काही सुद्धा मागून मुलांना खायला घालत नाही. सगळं खातात ते लोक. फक्त आम्ही पौष्टिक देण्याचाच प्रयत्न करतो. त्यांना माहिती आहे काकी काही मागवणारच नाही, आपण नाही खाल्लं तर आपल्याला उपाशी बसावं लागेल.
हां. <laughs> म्हणजे मुलांना देखील समजतं की कुठे काय आहे, कुठे आपला हट्ट पूर्ण होणार आहे.
हां, नाही नाही, करतात करतात मुलं. तुम्ही जर घरी सारखे पार्सल मागवले ना, तर तुमचं मूल तुमच्याकडे हट्टच करणार, मला हे नकोय, मला ते मागवून दे.
हां, मुलं करणार करणार बरोबर.
इथे त्याला माहिती आहे की नाही, मला मिळणारच नाही, उपाशी राहावं लागेल दिवसभर.
नाही मिळणारच नाही. आता मुलांना इथे करमणुकीचं काही साधन, खेळणी वगैरे अशी लागतात का तुम्हाला चिल्ड्रन्स डे केअर?
हं. त्यांची खेळणी असतात, काही घरून घेऊन येतात, काही आम्ही इथे प्रोव्हाइड करतो.
तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये घरच्यांची कशी मदत होते?
पण मोठी मुलगी माझी पहिले सुरुवातीला, हा लहान होता, तर ती खूप मदत करायची कॉलेजमधून आल्यावरती वगैरे. मग ती पण मला म्हणजे मुलांना स्पंजिंग करायचं, भरवायचं, खूप ती हे करायची.
अच्छा.
हा कधी लवकर आला तर हाही बघ करतो मला हेल्प, नाही असं नाही. कधी एखादी बाई येतात जी शाळेत आणते, तिचं तब्येत बरी नाही, काय झालं, ह्याला पटकन म्हटलं जरा जाना खाली जाऊन घेऊन ये, तर तो जाऊन खाली मुलांना घेऊन येतो.
हे मुलं समजून घेतात, त्यांनाही कळतं की म्हणजे एक तिचा हा एक जॉबच आहे जो तिला केला पाहिजे.
खूप चांगलं सहकार्य आहे. बरोबर.
फॅमिलीचा सपोर्ट खूप जरुरी आहे जर तुम्ही काही बिझनेस करत असाल तर.
हं.
येस, ऑफिस जॉबसाठी पण आहेच, पण बिझनेससाठी खूप गरज पडते. ह्याच्यात
प्रेक्षकांमधून जर काही महिलांच्या डोक्यात असा विचार येतो, ह्यांच्या काय घरी सगळे काम करायला असणार, त्यांना काय सांगायला, असं पण होतं. तर तुमच्याकडे तसे काही पहिल्या होत्या का कामं करायला तुमच्याकडे बायका, का तुम्हीच सगळं करत होता?
सुरुवातीला मी सगळं करत होती. सगळंच म्हणजे अगदी मी शाळेत मुलांना एकाला असं कडेवर घ्यायचं, एकाला हाताला घ्यायचं आणि तिसऱ्याला आणायला जायचं.
हं, बरं.
माझा मुलगा समोर आहे, तो सांगेल, त्यालाच घरात बसून जायची, तू इथे बसून ना, मी आत्ता येते. मग ते छोटी छोटी घेऊन जायची, मग त्याला घेऊन यायचं तिसऱ्याला.
हं, हं.
त्यावेळेला माझ्याकडे वॉशिंग मशीन वगैरे हे काहीच नव्हतं. मग मशीन घेतली, मग थोडेसे मॉप वगैरे घेतला. नंतर जेव्हा मुलं खूप वाढली, मग मुलगी माझी पुण्याला शिकायला गेली, मग ते सगळं एकटं माझ्या अंगावरती आलं आणि मग त्यावेळेला थोडा माझा हेल्थ इश्यू पण झाला, बीपी वगैरे शूट झालेलं. मग तेव्हा एक हेल्पिंग हँड एक बाई आल्या त्या, मग त्या दिवसभर माझ्या. पण तेव्हा पण स्वयंपाक वगैरे सगळं मीच करायची. किचन नव्हतं त्यांच्या ताब्यात दिलं, ते माझ्याच ताब्यात होतं.
तुम्ही मुलांना म्हणजे ब्रेकफास्ट, लंच असं तुम्ही स्वतःच बनवता, मग त्यांची आवड निवड कशी जोपासता?
हं. कसं आहे ना, रोजच्या रोज एकच गोष्ट मुलांना वस्तू दिली खायला, पदार्थ, की ती मुलं पण कंटाळतात.
हं.
मग त्याच्यातच थोडं आपलं व्हेरिएशन केलं. आता सकाळी जी मुलं आहेत त्यांना नाश्ता पण आहे, दुपारचं जेवण पण आहे, परत संध्याकाळी काहीतरी सुका नाश्ता, मग ते काहीतरी ते थोडंसं द्यायचं. कधीतरी आठवड्यातून एकदा वगैरे, चला आज आपण मॅगी खाऊया म्हणून, मग हा मॅगी बनवतो, मग अगदी चीज वगैरे घालून, मग थोडंसं चेंज, त्यांना असं घरच्यासारखं वाटतं.
हं. दादा बरोबर. हं.
मग जेवण इथे बरोबर खातात ती मुलं, इथे सगळं व्यवस्थित खातात.
हं, हं. आणि आजकाल आपण बघतो म्हणजे आया आहेत त्या मुलं खात नाहीत, खात नाहीत म्हणून चला टीव्ही लावून देतात किंवा मोबाईल हातामध्ये देतात, कसं तरी मुलग्यानं खाल्लं पाहिजे ते हे.
हं. हं.
तर तसं इथेच मुलं तसं काय हट्ट धरतात का की मला मोबाईलच हवा किंवा टीव्हीवरच ऑन करा कार्टून वगैरे?
नाही. नाही. अजिबात नाही. आता काय काय पॅरेंट्स येतात, सांगतात की जेवताना त्याला टीव्ही लागतो. मी म्हणलं इथे त्याला कशासाठी आणलंय, जे घरी चालले तेच चालू करायचं म्हणून इथे आणलंय, का इथे काहीतरी वेगळं व्हावं म्हणून? मग त्यांना वेगळं, म्हणलं मी माझ्या पद्धतीने बघते. कारण टीव्ही लावला ना की ती मुलं टीव्हीमध्ये लक्ष द्या, मुलांना ते ताटातलं अन्न किती संपलंय, त्याचा आजचा स्टॉक पूर्ण झाला की नाही हे ना त्याला कळत ना आपल्याला कळत.
बरं. हां, खाण्याकडे लक्षच नसतं. करणं आपल्याला.
मग आपलं तेवढं जेवण वाढलं, एवढं तुम्ही खायचं. आता ती मुलगी होती ती पण दुपारी 4ला आली ना, सांगते आंटी टीव्ही चालू करो. मग तिला सांग हे ताटात जे वाढले ना पूर्ण संपायचं, टीव्ही लावते मी.
तुम्हाला असा काही एखादा अनुभव आहे का की बाबा एका वेळेला खूपच त्रास दिलाय मुलांनी किंवा काय, असा काही अनुभव आहे का?
एक होता तन्मय म्हणून आलेला, पण तो असं म्हणजे 1 वर्षाचा होता आला तेव्हा, आजी आजोबांकडे राहायचं जास्त.
त्यांनी एक महिना मला एवढं हैराण केलं, खूप त्रास दिला, खूप मजा यायची, सगळी मुलं हसायची, सगळं बॅग घेऊनच पळायचा तो, <laughs> मी चाललो म्हणून. त्याची आई पण मला नेहमी म्हणते, काकू तुम्ही, त्या नेहमी मला म्हणतात आणि मला माहिती की त्या बॉटम ऑफ the hearts मला सांगतात, काकू तुम्ही होत्यात म्हणून म्हणे माझा जॉब राहिला, नाहीतर बोलते मला काही जॉब करणं पुढे शक्य नव्हतं.
हं. म्हणून मला
जेव्हा आईने सांगितलं मला जमणार नाही, तुझं मूल तू आता सांभाळ म्हणून. एवढ्या खट्याळ मुलांना सांभाळायचं, एवढी एका वेळेला एवढी मुलं, एका वेळेला 6-6 महिन्याची 3 मुलं माझ्याकडे होती.
हं. बरोबर.
<laughs> पण मजा यायची, आपली वाटतात ती मुलं, त्या मुलांना पण हे घर वाटतं, आपल्या हक्काचं वाटतं, मजा येते.
हं.
आणि मला असं वाटतं ना, मोठ्या माणसांपेक्षा ना तुम्ही लहान मुलांमध्ये राहा, तुम्हाला खूप बरं वाटेल, कारण त्यांच्यामध्ये हेवेदावे नाहीये, इकडचं तिकडचं करायचं नाही, काही नाही.
जास्त नाही. निरागस असतात ते.
तुम्ही प्रेमाने जवळ केलं ती तुमची झाली.
हो ना.
त्यांना काय कळते की आमची आई वडील पैसे देतात ते म्हणून ही बाई आम्हाला सांभाळते.
हो. ते निरागस असतात मग तसे.
खूप मजा येते, खूप म्हणजे खूप. मला सगळे म्हणण्याचे, तुझी मजा आहे, तुला मुलांमध्ये व्हेरायटी बघायला मिळते.
आज आपण आरतीताईंशी खूप गप्पा केलेल्या आहेत आणि बरीचशी माहिती मिळवलेली आहे. आरतीताईंना एक विचारू इच्छिते, जर बऱ्याचशा महिला काही करायचं म्हटलं की घाबरतात, आपल्याच्यानं हे होईल का, कसं होईल, तर अशा महिलांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी सांगते ताई तुम्हाला, अशी कुठलीही गोष्ट नाहीये जी महिला करू शकत नाही.
बरोबर.
जर महिला देश चालवू शकते तर ती काहीही करू शकते.
आज सगळ्या क्षेत्रात आहेत महिला.
हां, आणि मी म्हणजे शाळेत असल्यापासून मी इंदिरा गांधींना फार ॲडमायर करायची, अजूनही आहे.
हम्म.
आणि आता म्हणजे बिझनेसमध्ये बघितलं तर मला सुधा मूर्ती मला इतक्या आवडतात ना, मला कुठे छोटीशी क्लिप वगैरे मी त्यांना 2-2 3-3 वेळा ऐकते.
हम्म.
म्हणजे किती डाऊन टू the earth एखाद्या माणसाने असावं तर त्या बाईकडे बघून.
फार
दोघे हजबंड वाईफ, आज एवढं इम्पॉसिबल म्हणजे काही खायची गोष्ट नाही आहे, पण त्या बाईनी 10,000वरून एवढं मोठं साम्राज्य उभं केलं, तरी पण त्या किती डाऊन टू the earth आहेत. मेहनत करायची जर तुम्ही तयारी असेल ना तर तुम्हाला शिक्षणाची पण काही गरज नाही आहे.
अनुभव महत्वाचा आहे.
हां, मी काय फार शिकले, फक्त 10वी झालं आहे माझं शिक्षण, पण तुमची मेहनत करायची तयारी पाहिजे तर तुम्ही काहीही करू शकता. आणि ज्या नवीन मुली आहेत, ज्या आई झाल्यात, ते जरा नाही आम्हाला आमच्या बाळाला सांभाळायचं ना म्हणून मी माझं करिअर बाजूला ठेवलं. तुम्ही बाळाला ना क्वांटिटी टाईम नका देऊ, क्वालिटी टाईम द्या.
क्वालिटी टाईम.
सगळ्या महिलांनी आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायलाच पाहिजे, खूप गरज आहे.
बरोबर.
मी खूप बायकांना बघितलेलं आहे, आमचे मिस्टर खूप कमवतात, आम्हाला काही कमवायची गरज नाही आहे.
हम्म.
हे खूप चुकीचं आहे.
बरोबर.
पैशासाठी तुम्हाला काम नाही करायचं आहे, स्वतःचं काहीतरी.
स्वतःची ओळख स्वतःची.
मी तुम्हाला एक किस्सा सांगते, आमच्या ओळखीच्या एक बाई आहेत, तर त्या ना अशा म्हणजे नाईटी वगैरे विकायला यायच्या.
हम्म.
तर ती माझी मैत्रीण दीपा शिंदे, ती मला म्हणाली, तुला माहिती आहे, तिचा नवरा आहे ना म्हणे लखपती आहे, शेअर मार्केटचा किंग आहे तो माणूस. ती कशाला म्हटलं हे सगळं करते? पण ती काय म्हणते माहिती आहे, 15-20 हजार रुपये का होईना, मी माझे ते.
माझे कष्टाचे आहे. मग?
तिच्या घरामध्ये कामाला दोन बायका, स्वयंपाकाला बाई यायची आणि पूर्ण कामाला, आणि ही बाई ते पिशव्या घेऊन आमच्याकडे यायची.
अच्छा.
म्हणजे अंडरगार्मेंट्स विका, पेटीकोट्स आहेत, नाईटीज आहे, ब्लाऊज पीस आहे.
स्वकमाई ती स्वकमाईच आहे.
ती काय म्हणते की हा पैसा माझा आहे ना, नवरा किती श्रीमंत आहे त्याच्याकडे नका बघू, त्या त्या श्रीमंतीमध्ये तुमचं काय लागलंय?
बरोबर. बरोबर. नाही, आणि नवरा कोणत्याही पोस्टला असो, तो ती त्याची ओळख आहे, तुमची ओळख काय?
तेच म्हणते ना, हा तुमचं काय आहे, तुमचा एक रुपयाचा तरी वाटा आहे का?
हा, बरोबर. हो ना. बरोबर. आता एक मला इथे सांगावं वाटतं की नवरा जर भाकरीची व्यवस्था करायला बाहेर सर्व्हिस किंवा बिझनेस करत असेल तर महिलांनी आपल्याकडून कमीत कमी एक मिठाची पिशवी तरी आपण घेऊ शकू का आपल्या स्वकमाईने, हा प्रयत्न नक्कीच करायला पाहिजे.
हो हो, नक्कीच नक्कीच.
ताई, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. प्रेक्षकांमधून जर तुम्हाला कोणाला काही शंका असतील आताच्या या आमच्या मुलाखतीमध्ये तर नक्की विचारा, आपल्याला आरतीताई उत्तरं देतील. ऑब्व्हियसली मी कमेंटमध्ये तुमच्या प्रश्नांना उत्तरं देईन. चला तर मग अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये अशाच एका रणरागिणीशी आपण बोलणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.